नागपूर विभाग पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी मतदार नोंदणी करा. विभागीय आयुक्त विजयालक्ष्मी बिदरी यांचे विद्यार्थ्यांना आव्हान. तीस डिसेंबर रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार. विभागात एक लाख बावीस हजार दोनशे तेहतीस अर्ज प्राप्त झाले. नागपूर विभाग पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी दिनांक सहा नोव्हेंबरपर्यंत एक लाख बावीस हजार दोनशे तेहतीस अर्ज प्राप्त झाले असून यामध्ये नागपूर जिल्ह्यातून चाळीस हजार चारशे अठ्ठेचाळीस, वर्धा तेरा हजार बेचाळीस, भंडारा चौदा हजार चारशे चौदा, गोंदिया अठरा हजार एकशे एकोणचाळीस, चंद्रपूर चोवीस हजार पाचशे नऊ तर गडचिरोली जिल्ह्यातून अकरा हजार सहाशे त्र्याऐंशी अर्ज प्राप्त झाले आहेत. नागपूर विभाग पदवीधर मतदारसंघासाठी मतदार याद्या नव्याने तयार करण्याची प्रक्रिया सुरू असून नोंदणीकरिता विहित फॉर्म नमुना अठरा व नमुना एकोणीस संकेतस्थळावर फॉर्म उपलब्ध आहे. पदवीधर मतदारसंघासाठी ऑनलाईन नोंदणीची सुविधा देखील उपलब्ध आहे. दिनांक पंचवीस नोव्हेंबर ते दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत नागरिकांना या यादीविषयी दावे व हरकती सादर करण्याची संधी मिळेल. मतदारांची अंतिम यादी दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध होईल. मतदार नोंदणीसाठी आवश्यक पात्रता निकष, आवश्यक कागदपत्रे व संबंधित माहिती संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अद्यापपर्यंत अर्ज सादर न केलेल्या पात्र पदवीधरांनी तात्काळ आपली नोंदणी करून घ्यावी, असे आवाहन विभागीय आयुक्त तथा मतदार नोंदणी अधिकारी विजयालक्ष्मी बिदरी यांनी केले आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhnaadNews, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.